पुण्यात शिकते का तुमची पोरगी? लक्ष ठेवा बरं का तिच्यावर. अरे बापरे, पुण्याला चालली का ती? मग संपलं, शंभर टक्के बिघडणार. भावा लग्न कर पण सांभाळून बरं का, पोरगी पुण्यात होती ना नोकरीला. पुण्याची आहे का ती? अरे मग शंभर टक्के तिचं लफडं असणार, लिहून घे. तिला घ्यायची सवय असेल रे, ती पुण्यात आहे ना, तिकडे पोरी पण पितात. पुण्याच्या I T कंपनीच्या पार्टीत बघितलंय का, इतकूस इतकूस ड्रेस घालून येतात पोरी, सिगरेट पण ओढतात, अजून वगैरे वगैरे वगैरे. अशा बऱ्याच चर्चा तुम्ही रोजच्या जीवनात ऐकल्या असतील किंवा स्वतः तरी चघळल्या असतील, नाहीतर या संबंधीच्या इंस्टाग्रामवर मीम्स सुद्धा बघितल्या असतील आणि शेअर सुद्धा केल्या असतील. गावातले जुने जाणते काका मामा तात्या असो किंवा आताची कॉलेजची किंवा नोकरीवाली पोरं, मुलगी पुण्यात शिकायला किंवा नोकरीला हाय म्हटलं की त्यांची नजर चपापते आणि पहिला पोटात गोळा येतो. पण खरंच पुण्यात राहणाऱ्या किंवा बाहेरून पुण्यात राहायला येणाऱ्या पोरी इतक्या बिघडलेल्या असतात का? पुण्याची झंकी पंकी लाईफस्टाईल पोरींना इतकी बिघडवते का? सरसकट पुण्याच्या पोरींना नावं ठेवणं यामागे नेमकी कोणती कारणं आहेत? पुण्यात येऊन फक्त पोरीच बिघडतात की पोरं सुद्धा? जरा या टोमण्यांच्या खोलात जाऊन थोडी प्रॅक्टिकल आणि वैचारिक चर्चा करूया. चला तर मग सुरू करू. जेव्हा एखादा मुलगा पुण्यातल्या टपरीवर सिगारेट ओढताना दिसतो तेव्हा काही सुज्ञ लोक मनातल्या मनात त्याला नावे ठेवून गेलं वायाला पोरग म्हणून विषय तिथं सोडून देतात. बाकी बरेच लोक मुलगा आहे, त्याला स्ट्रेस असेल बिचाऱ्याला म्हणून सबसेल दुर्लक्षही करतात. पण ती सिगारेट जेव्हा एखाद्या मुलीच्या हातात दिसते तेव्हा पुणेकरी समाज पोरीच्या मागच्या पुढच्या आयुष्याचं कॅरेक्टर असॅसिनेशन सुरू करतो. ती लफडेबाजच पोरगी रे, मला एकदा रेड हँड गावली होती. अरे त्या हॉटेलवाल्या बाब्याबरोबर तिचं लफडं सुरू आहे, त्या आई बापाच्या तोंडाला काळं फासणार बघ. आता यात कुणीही मुलगा असो वा मुलगी, त्यांच्या सिगारेट पिण्याचं मी अजिबात समर्थन करत नाही. सिगारेट ही अतिशय घातकच गोष्ट आहे. पण या परिस्थितीवर प्रसिद्ध लेखक सआदत हसन मंटो यांनी भाष्य केलं होतं. मंटो म्हणाला होता, सिगारेट पीने से औरत के भी फेफड़े ही खराब होते हैं, किरदार नहीं. यातून मंटोला सुचवायचं होतं की अशी एखादी गोष्ट जी समाजात निषिद्ध आहे ती गोष्ट मुलगा करतो तेव्हा त्याला पुरुषार्थाचे निकष लावले जातात आणि मुलगी करते तेव्हा तिला पोरगी चालू आहे हे एकाच निकषानुसार निकालात काढलं जातं. म्हणजे मुलगा पबमध्ये नाचायला गेला तर त्याचा मूड फ्रेश करण्यासाठी गेलं असं म्हणतात, पण पोरगी पबमध्ये दिसली तर तिने लाज विकून खाल्ली असं म्हणतात. असो, मंटोचं तत्वज्ञान समजून घ्यायला अजून थोडा काळ जाईल. आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. खरं सांगायचं तर बिघडणं किंवा सुधारणं हे शहरावर अवलंबून नसतं, तर ते त्या व्यक्तीच्या निर्णयांवर आणि त्याला मिळणाऱ्या स्वातंत्र्यावर अवलंबून असतं. आपल्या मुलीला पुण्यात शिकायला किंवा नोकरीला पाठवणं ही आजही अनेक कुटुंबांसाठी मोठी युद्धजन्य परिस्थिती असते.
तिथं गेल्यावर तिला कोणी फसेल, तिचा पाय वाकडा पडेल, तिचं कुणाशी तरी सूत जुळल, तर पुण्यात गेल्यावर पोरींना माज येतो, आपली पोरगी मग आपलं ऐकणार नाही, या भीतीने आजही अनेक पालक कित्येक मुलींच्या स्वप्नांना गावाच्या वेशीवरच कातर लावतात. पण या सगळ्या बिनबुडाच्या विरोधाला न जुमानता ज्यांनी ज्यांनी पुण्यात पाऊल ठेवलं त्यांनाही समाज नीट सुखाने जगू देत नाही. आईचा पदर आणि बापाचा आधार सोडून अनोळखी शहरात येणं हे जितकं मुलांसाठी अवघड असतं तितकंच किंवा त्याहून जास्त ते मुलीसाठी अवघड असतं. आता सुरुवातीला बिघडणं म्हणजे नेमकं काय याची सर्वसामान्य सामाजिक व्याख्या जाणून घेऊया. रोजच्या प्रवासात अंगावरून वर खाली फिरणाऱ्या किळसवाण्या नजरा, नको ते घाणेरडे स्पर्श, यातून स्वतःला वाचवत अभ्यास, नोकरी आणि घरच्यांची मर्जी सांभाळणं यात पोरींची महाभयंकर दमछाक होते. बराच काळ अशा पद्धतीने नाकासमोर वागल्यानंतर एखाद्या दिवशी मित्रमैत्रिणींच्या आग्रहाखातर मॉल किंवा कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाणं होतं. त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकले जातात आणि ते फोटो पाहिल्यानंतर पोरीला पुण्याची हवा लागली म्हणून पहिल्यांदा घरून डोस दिला जातो. हे आपल्या घरी चालत नाही असं सुनावलं जातं. पण इकडे पोरीला गावाकडच्या त्या टिपिकल नाकासमोर किंवा मान खाली घालून चालण्याच्या संस्कृतीतून थोडी फुरसत मिळाल्यामुळे मित्रमैत्रिणींसोबत ट्रॅव्हलिंग, बाहेरचं खाणं या फ्रीडमचा आनंद मिळालेला असतो. पोरांशी बोलताना दिसली तर तिचं लफडंच आहे असं मानणारी गावाकडच्या मानसिकतेची लोकं आजूबाजूला नसल्याने तिचा धाक कमी झालेला असतो. परिणामी तसा भीतीविरहित आनंद पुन्हा मिळवण्याची इच्छा पोरींमध्ये तयार होते. हे एक्झॅक्ट पोरांसारखं आहे. पोरं पण याच आनंदातून पुण्यात मजा मस्ती, हुकअप करताना दिसतात, पण बिघडल्याचा टॅग लागतो फक्त पोरींना. त्या फ्रीडम पायी पुढं मग पोरगी घरच्यांच्या विरुद्ध सौम्य विद्रोहाची भूमिका घेऊ लागते. बऱ्याचदा मुलगी पुण्यात गेल्यावर स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागते. मुलगा मुलगी वेगळे नसतात या भावनेतून ती तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध बोलायला लागते. तिला तिचे हक्क कळायला लागतात. पुण्यात आल्यावर मुलींना कळतं की जग फक्त चूल आणि मूल किंवा लग्नापुरतं मर्यादित नाहीये. इथं त्यांना वेगवेगळ्या विचारांचे मित्रमैत्रिणी भेटतात आणि मग लोकांना वाटतं पोरगी बिघडायला लागली. दुनियादारीशी संबंध आल्यानंतर दोन गोष्टी होतात. एकतर संघर्षातून माणूस घडत जातो किंवा सुखाच्या पायात बिघडत जातो. मग ती मुलगी असो वा मुलगा, दोघांनाही हे लागू होतं. पण मुलाचं वागणं जास्त मनावर घेतलं जात नाही. मुलीची इज्जत म्हणजे काचेचं भांडं हे मनावर ठसवलं गेल्याने घरच्यांपासून समाजातले लोक तिच्यावर बंधनं घालत असतात. बापाची चप्पल जेव्हा मुलाच्या पायात बसू लागते तेव्हा बाप त्याला प्रश्न विचारणं सोडून देतो. पण मुलीवर मात्र सर्वांचं बारकाईने लक्ष असतं. लग्नानंतर ही परिस्थिती फार बदलत नाही, म्हणून अनेक मुली नवऱ्याला घेऊन pune मुंबईत राहण्याचा अट्टहास धरतात, कारण तिथं बंधनं नसतात. फक्त सोयी सुविधा नाही तर त्या अनुभवण्याचा फ्रीडमही असतो. असो, पण तरीही सरसकट पुण्याची पोरगी म्हणजे बिघडलेलं मटेरियल हा टॅग लावणं अतिशय चुकीचं आहे.
जशी हाताची पाची बोटं सारखी नसतात, तशी प्रत्येक मुलीची आर्थिक, सामाजिक परिस्थिती वेगळी असते. त्यातून तिच्या सदसद विवेक बुद्धीला जे पटतं तशी ती वागत असते. सेम मुलांसारखं. मुलगी जोपर्यंत शांत, आज्ञाधारक, भीतीत राहून जगत असते तोपर्यंत ती कुणाच्याच डोळ्यात सलत नाही. पण जेव्हा ती प्रश्न विचारते, नाही म्हणायला शिकते, स्वतःचा मार्ग निवडते, तेव्हा अनेकांच्या डोळ्यात खुपू लागते. तेव्हा लोकांच्या अहंकाराला धक्का लागतो आणि मग पोरीला कॅरेक्टर सर्टिफिकेट वाटले जातात. ही माजली आहे, इथपासून हिला संस्कार नाहीत, ही पुण्यात जाऊन बिघडली आहे, असं सर्रास म्हटलं जातं. काही मुली अपवादही असतील, मी म्हणतही नाही सगळ्याच मुली सद्गुणाचा पुतळा आहे. आजकाल वांड म्हणावं असं वागणाऱ्या मुली आजूबाजूला आहेत, पण त्या सगळीकडेच आहेत, फक्त पुण्यातच नाही. आणि त्या फार नाहीत हे देखील सत्य आहे. आज पण आपल्या आईबापाचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून नोकरी शिक्षणात संघर्ष करणाऱ्या लाखो मुली पुण्यातच लढताय. तसंही मुलींना बदनाम करणं सोपं असतं, पण कधी स्वतःला विचारलंय का? पुण्यात मुलं पण येतात, मुलं पण पितात, मुलं पण लफडी करतात, मग फक्त मुलींनाच का टार्गेट केलं जातं? कारण आपल्या पुरुष सत्ताक समाजाला स्त्री सुद्धा ध्येयवादी असते. तिच्या स्वप्नांसाठी, आई वडिलांना प्राऊड फील करून देण्यासाठी काहीही करू शकते हे मनापासून पटलेलं नाहीये. बरं, माझा एक प्रश्न त्या लोकांना सुद्धा आहे, जे मुलींना पुण्याच्या नावाने जज करतात. पुण्यात तर तुमची मुलं पण जातात ना, मग मुलगा पुण्यात गेलाय असं सांगताना तुमचा ऊर अभिमानाने का भरून येतो? आणि मुलगी पुण्यात गेली आहे म्हटल्यावर तुमच्या कपाळावर आठ्या का पडतात? हा न्याय कुठल्या पुस्तकात लिहिलाय? बरं, तुम्हाला फक्त एफ सी रोड किंवा बानेर बालेवाडीच्या पबमध्ये गेलेल्या मुली दिसतात, पण कधी सदाशिव पेठेतल्या त्या अभ्यासिका तुम्ही बघितल्यात का? तिथे एक वेळेचा डब्बा खाऊन स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी पोरगी पुण्यातच दिसते. मल्टीनॅशनल कंपनीत लाखोंचं पॅकेज घेणारी आणि घरच्यांना पैसे पाठवणारी स्वावलंबी मुलगी पुण्यातच घडते. मग आपण फक्त पार्टी करणाऱ्या दोन टक्के मुलींवरून उरलेल्या अठ्ठ्याण्णव मुलींना का जज करतो? बरं, त्या दोन मुलींनी पार्टी केली तर बिघडलं कुठे? लाईफ एन्जॉय फक्त मुलांनीच करावी हा अलिखित नियम मुलींच्या माथी का मारला जातो? pune कुणासाठी विद्येचं माहेरघर तर कुणासाठी स्वप्नांचं शहर. पण जेव्हा एखादी मुलगी आपल्या छोट्याशा गावातून, त्या साध्याशा घरातून पुण्याच्या वेशीवर पाय ठेवते, तेव्हा तिला पहिल्यांदाच भेटते ती म्हणजे मोकळी हवा. तिथे घराचा तो जाच नसतो, धाक नसतो आणि शेजाऱ्यांचा वॉच नसतो. पण याच वळणावर पुण्यातल्या मुलींचे दोन स्पष्ट भाग पडतात. पहिली मुलगी जिला माहीत असतं की तिच्यासाठी पुण्यातलं स्वातंत्र्य म्हणजे पबमधला डान्स नसून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी असते. दुसरी मुलगी ती असते जिला या मिळालेल्या स्वातंत्र्याची नशा चढते. पण ही नशा फक्त पुण्यातच चढेलच नाही. तिला तुम्ही लातूरला ठेवा, कोल्हापूरला पाठवा किंवा लंडनच्या विमानाने साता समुद्रापार धाडा. जिथे संस्काराचा पाया कच्चा असतो तिथे वागणं हे शहरावर नाही तर वृत्तीवर अवलंबून असतं आणि मिळालेलं अमर्याद स्वातंत्र्य पेलण्याची तिची कुवत नसते.
मुळात कुठलं शहर कुणालाच बिघडवत नाही. शहर फक्त तुमच्या आत काय दडलंय हे बाहेर काढण्याची संधी देतं. ज्यांना वाटतं पुण्यात गेल्यावर पोरी बिघडतात, त्यांनी हे समजून घ्या, पुण्यात गेल्यावर मुलगी बिघडत नाही, तर ती स्वतंत्र होते, ती स्वावलंबी होते. ती हॉटेलमध्ये एकटी बसून चहा पिऊ शकते, ती रात्री उशिरापर्यंत शिफ्ट करू शकते आणि ती न घाबरता नराधमांच्या डोळ्यात डोळे घालून उभी देखील राहू शकते. ज्यांच्या नजरेत स्वतंत्र स्त्री म्हणजे बिघडलेली स्त्री असते, दोष त्यांच्या दृष्टिकोनात आहे, पुण्याच्या हवेत नाही. जिथे मुलींच्या शिक्षणाची पहिली शाळा सुरू झाली, त्याच पुण्यात आज मुलींच्या चारित्र्याचा लिलाव मांडणं हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा अपमान आहे. असं वागलं तर भविष्यात कधीही दुसरी राणी लक्ष्मीबाई, सावित्रीमाई, जिजाऊ, सिंधुताई, लता, आशा, प्रतिभा पाटील, द्रौपदी मुर्मू घडणार नाही. जी मुलगी पुण्याच्या गर्दीत स्वतःची वाट शोधते, तिला तुमच्या कुबड्यांची किंवा तुमच्या सल्ल्यांची गरज नसून आधाराची गरज आहे. शेवटी इतकंच सांगेन, पुण्यात गेलेली पोरगी बिघडते की घडते हे बघण्यासाठी तुमची नजर स्वच्छ ठेवा. ती जर स्वावलंबी झाली तर तिचा अभिमान बाळगा. ती जर घराचं नाव मोठं करत असेल तर तिचं कौतुक करा. आणि हो, जर ती खरोखरच वाट चुकत असेल तर तिला हक्काने ओरडा. तिला चांगल्या वाईट परिस्थितीची शांततेत आकांड तांडव न करता जाणीव करून द्या. पण ती फक्त पुण्यात राहते म्हणून तिला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. pune शहर हे वाघिणी घडवणारे शहर आहे, बिघडवणारे नाही. धन्यवाद.